गाडी
दरवाजा उघडल्यानंतर धरून राहा, पण डोळे बंद ठेव.
का?
18 वर्षानंतर बघायचं, कळलं ना? डोळे बंद, बघायचं नाही.
चल चल पटापट चल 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 पटापट, पळ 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 पळ.
सर चला लवकर. हा चला.
हा, हे बघ काय मण्याची स्कूटर.
हो हो सर.
हा, चल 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 चल. हा,
हा चला चला चला. हा.
मण्याची स्कूटर तर इकडे आहे. मन्या कुठे आहे? हा, आ. मन्या
ए मन्या, ए मन्या, ए मन्या.
मन्या मन्या. हा सावंत, दोन दोन मन्या.
नाही सर, दोन माणसं.
हा दोन ती पण एकत्र.
हो.
काहीतरी गडबड आहे. खेच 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 खेच.
हे ए ए ई ई ई ई ई
हा
गे माणसं.
ओ, माझी कार कुठे आहे?
सरळ उभा राहा. नंबर काय?
9819
अरे मोबाईल नंबर नाही, कारचा नंबर काय?
MH 09 AQ 3109
हा हा, कळलं कळलं. MH 09 AQ.
3109.
3309.
सरळ उभा राहा. तुम्हाला काय झालं का? बस AQ तुमचं चालू द्या.
Sorry sir.
चल चल चल, चला चला लवकर बसा बसा सावंत, लवकर गाडीत बसा.
हा हा हा, चला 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 लवकर सर, लवकर चला.
हा हा, MH 09 AQ 3309.
चला sir. AQ 9. हो सर, चला लवकर सर.
हा हा चला. हा चालू द्या, चालू द्या, तुमचं चालू द्या.
हा लवकर सर, लवकर सर. हा येस येस.
काय रे, किती वाजले असतील?
वाजले असतील 12. का रे?
अरे माझी आई म्हणते की रात्रीचे भूत फिरतात इकडे.
अरे बापरे. अरे अरे बिचारा म्हातारा लिफ्ट मागतोय, त्याला घेऊया.
ए नको रे, थांबवू नकोस तू, चल.
का रे? का?
अरे भूत असला मग?
हो. अरे बापरे, मरो.
हा चल तू, चल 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 चल.
चुप.
सर, हा पुतळा इथे काय करतोय?
हा.
सर, हा माणूस एवढ्या रात्री काय करतोय?
हा. अरे काय करतो म्हणजे काय, बिचाराला जायचं असेल कुठेतरी, लिफ्ट मागत असेल. बोलो बोलो त्याला, बोलो.
चला चला, गाडीत बसा या.
काय काय कळत नाही काय मूर्ख. मग काय <laughs> समोरचा माणूस मागे आला.
सर, माणूस गायब.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ए गाणी नंतर गाडी गाडी चालव. हो.
मी गाडी नाही चालवणार.
का आला?
तुम्ही चालवा तुम्ही. नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही.
हा, अरे असं काय येडा? अरे घाबरायचं ना येड्या.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय.
सर, ही जागा काहीतरी विचित्र दिसते.
गप्परा. हा
सर, मन्याची गाडी. सर बघा, नंबर पण सेम आहे.
हा, चल चल चल, म्हणजे मन्या इकडे असणारच. चला उतरा.
चला सर. सर, सर इथे भीती वाटते.
हा, घाबरू नका. या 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 या. हा येत आहे.
हो सर,
हा, काहीतरी ऐकू येते ना मग.
हो सर,
हा, अरे ते बघा, ते काय, चल चला लवकर.
हो सर, चला.
खाली काय नाही रे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. सापडला, सापडला तुझा बळी सापडला. आज त्याच्या रक्तानं तुला आंघोळ घालणार आहे. मला गुप्तधन <laughs> तू तुझ्या डोळ्यानं पाहणार आहेस. बोल बोल, तुला कुठला बळी पाहिजे? हा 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 की हा? बोल, तुला कुठला बळी पाहिजे? बोल.
हसायला सांगताय.
ए जरा हळूच. अरे तुझ्या हसण्याने मंदिर कोसळे आणि आम्ही चिरडून जाऊ.
इथं फक्त माझा आवाज चालतो, कळला? ए, इथं माझ्या परवानगीशिवाय कुणीही बाहेर जाऊ शकत नाही, कळलं? <laughs> सापडला, सापडला तुझा बळी सापडला. आज त्याच्या रक्तानं तुला आंघोळ घालणार आहे. मला गुप्तधन <laughs> तू तुझ्या डोळ्यानं पाहणार आहेस.
ए गप्पे, येडा झाला काय तू? ह्याला आधीच टरकली आहे. हे बघ, आपण एकजीट व्हायला तयार आहे, तर तू घाबरवू नकोस. हा
बोला, कोणाचा बळी देऊ? नाहीतर सगळ्यांनाच कापून टाकतो. बोला.
ए ए एक मिनिट, एक मिनिट. आम्ही डाव टाकतो.
डाव?
डाव
कसला डाव?
हा, म्हणजे पहिला कोण खेळणार ते ठरवतो ना, म्हणजे बळी कोण जाणार ते ठरवतो. हा,
बर बोल.
काय?
अटक माटक चवळी चटक चवळी लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटे ना, घरचा पाहुणा उठे ना.
वेताळा, जशी तुझी इच्छा. पहिला पहिला बळी कोवळा.
नाही,
नाही डाव तर तू टाकलास ना.
डाव टाकण्यात साला काहीतरी मिस्टेक झाली. परत डाव टाकतो. अटक माटक चवळी चटक चवळी लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटे ना, घर. आपण हे तुझा पहिला बळी.
तेव्हा छान खेळतोस तू. तू तर तू, मला काय करायचंय. चल ये माझ्या बरोबर.
Manya, I am proud of you.
बाबा एक विचारू,
बॉल बॉल बच्चा बॉल, तुझी शेवटची इच्छा काय?
हे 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 सगळं केल्यामुळे तुम्हाला काय मिळणार आहे?
गुप्तधन.
गॅरंटी आहे?
हा मग गॅरंटी आहे.
आणि नाही मिळालं तर?
तर
तर गेला ना आमचा फुकट जीव. मला सांगा, तुमची माझी ह्याची काय दुश्मनी आहे एकमेकांशी आहे का? तरी पण तुम्ही आमचा जीव घेणार.
नाही नाही.
साला इथे माणूसच माणसाचा दुश्मन बनलाय. माणसाला मी महत्वाचा आहे, बाकीचे गेले तेल लावत. आपला वारा चाललाय ना, मग दुनिया गेली वेताळाच्या गुवे. चला, तुझा तो वेताळ खरा आहे का खोटा कधी पाहिलाय? पाहिलायस का? हा, अरे हे सगळं करून भूतांना सगळं जमलं असतं तर ते तुझ्या माझ्या शरीरातच कशाला गेले असते? अरे आधी त्यांचा त्यांना काय कळत नाही, ते तुला मला काय ढीक सांगणार आहेत? हे बघ, तुझ्या कवटीला मी मारला.
हे तुझ्या कवटीला लात मारली, त्यांनी काय केला माझा?
अरे
काय केला वाकडा? नाहीच करणार. अरे कसा करणार? ती काय जादूची कवटी नाही, फुकटची आहे रे, काहीच उपयोग नाही त्याचा. हे सगळं अंधश्रद्धा आहे रे बाबा. तुला सांगतो, हे लोक बोकडाचा बळी देतात, कोंबड्याचा बळी देतात, का तर देव प्रसन्न व्हावा म्हणून. देव काय प्रसन्न होत नाही. प्रसन्न कोण होतो? तो गुरव. त्याचे 4-5 दिवस मजेत जातात, मटणावर ताव मारतो, मारतो की नाही? हा, आता हे बघ मी काय सांगतो ते ऐक. तू आमचा बळी देणार, आमची प्रेत इथे सडणार, कुजणार, त्याचा वास येणार, वास बाहेर जाणार, लोकांना कळणार, लोक पोलिसांना सांगणार, पोलीस येणार, तुला पकडणार, आत टाकणार, फासावर लटकवणार तुला. म्हणजे स्वतःच्या हाताने तू स्वतःचा बळी घेणार. खेळ खाल्ला, संपला, आहे ना? नाही कळत आहे?
नाही.
आता मी तुला मारला, काय केला तुझ्या ह्या कवटीने?
हा
काय केला माझा वाकडा केला का?
नाही नाही नाही.
नाही ना, काहीच नाही केला. तुला सांगतो हे सगळा खोटा आहे रे. हे असा बळी बिळी देऊन जादू टोणा करून काय होत असताना तर गांधीजीने त्याच वेळेस अमीर गरीब, चवर्ण नीचवर्ण, भारत पाकिस्तान हे एका मिनिटात एक करून टाकला असता. तुला हे एवढा मी सगळा बोललो, तुझ्या डोक्यात काय प्रकाश पडला का? नाही ना, नाही पडणारच नाही, तुला कळणारच नाही. तुला माझा बळी घेतल्याशिवाय तुला तुझं समाधान होणारच नाही. ही असली माणसं ज्या जगात आहेत ना, त्या जगात मला जगायचाच नाही. ये माझा बळी घ्यायचा ना, दे दे काय द्यायचा ते. साला विकेट जाते बहुतेक.
मला माफ कर बेटा, मला माफ कर.
हो हो हो. अरे बाबा, माणसाकडून चुका होतात, चुकतो तोच माणूस. चला काय वाक्य बोललो मी.
ए यार, ए मला मला माफ कर ना यार, मला माफ कर. अरे अरे गरिबीला फार कंटाळलो होतो रे, एकदम कंटाळलो होतो. मला याच्यातून बाहेर काढ. ए मला बाहेर काढ ना, या वाल्याचा वाल्मिकी कर प्लीज प्लीज.
त्यासाठी तुला एक काम करावं लागेल.
हा बोल ना, बोल ना, करेन, बोल बोल, हा बोल. असं आहे काय? ठीक.
करशील ना?
ए मन्या, मन्या गेला गेला, मांत्रिक गेला. चला चला चला.
घर ठेवा.